जय भारत जय संविधान. भुसावळ नगरपालिका आरोग्य निरीक्षकपदी चंद्रकांत चौधरी यांची वर्णी लागलेली आहे. त्यांनी आता नुकताच पदभार स्वीकारलेला आहे आणि अतिशय सोज्वळ, मनमिळाऊ आणि एक असं सुसळीतोळ असं व्यक्तिमत्व चौधरींचं आहे. ते प्रत्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. चौधरीजी, आपण आरोग्य निरीक्षकपदी आपली वर्णी लागलेली आहे आणि चांगल्या प्रकारचं पद आपल्याला मिळालेलं आहे. पदाच्या निवडीच्या संदर्भात आपल्याला काय सांगता येईल?
मी पदाच्या निवडीच्या संदर्भात असं सांगेल की मी गेल्या 2007 पासून आरोग्यसेवक हिवताप विभाग जळगाव यांच्या अंतर्गत मी आरोग्यसेवक म्हणून काम करतो आहे. 16-17 वर्षाचा आज सेवा झाल्यानंतर आमची सेवा ज्येष्ठतेनुसार आरोग्य निरीक्षकपदी आमची ही निवड झाली आहे. तर त्या अंतर्गत माझी पदोन्नती ही या पदस्थापना ही भुसावळ नगर परिषद दवाखाना भुसावळ शहर येथे झाली असून त्या त्या अंतर्गत मी इथे आज हजर झालो आहे.
बरं, आपण कुठे कुठे सेवा बजावलेली आहे, काय सांगाल?
मी सर्वप्रथम जेव्हा प्रथम नियुक्ती झाली तेव्हा मी वाघोड प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत खानापूर उपकेंद्र येथे 6 वर्ष सेवा केली. त्यानंतर 2 वर्ष कुरा काकोडा अंतर्गत चार ठाणा येथे सेवा दिली. त्यानंतर पुन्हा वाघोड प्राथमिक आरोग्य केंद्राअंतर्गत ऐरवाडी येथे 7 वर्ष सेवा दिल्यानंतर आता मागील 2 वर्षापासून मी प्राथमिक आरोग्य केंद्र ऐनपूर, उपकेंद्र ऐनपूर येथे मी आरोग्य सेवक म्हणून कार्यरत होतो. तिथे आता पदोन्नतीनंतर माझी पदोन्नती झाल्यानंतर मी आता इथे आरोग्य निरीक्षक म्हणून इथे हजर झालो.
बरं, आपण एक चांगल्या प्रकारचा पदभार या ठिकाणी स्वीकारलेला आहे आणि पण आपण आपला आता फ्युचरमध्ये आपलं व्हिजन काय राहणार आहे, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल चौधरीजी?
एक मानस म्हणजे आपण आज भुसावळ सारख्या शहरामध्ये आज पदभार घेताना एक खूप मोठं आव्हान आहे आरोग्याच्या दृष्टीने आणि स्पेसिफिक मलेरिया डेंग्यूच्या संदर्भामध्ये जर विचार केला तर आज इथली लोकसंख्या 2-2.5 लाखाच्या आसपास जवळजवळ इथली लोकसंख्या असून त्या लोकसंख्येच्या मानाने मला दिलेला जो मनुष्यबळ आहे ती ह्या पोस्टच्या ठिकाणी या इथे जवळजवळ 5 आरोग्यसेवक माझ्या अंडरमध्ये आहे. खूप कमी अशी मनुष्यबळ असून त्यांना सोबत घेऊन आपल्याला हे आव्हान पेलायचं आहे आणि त्या दृष्टीने दररोजचं काम रुटीन वर्क करायचं आहे. आणि आमच्या इथल्या नगरपालिका परिषद दवाखान्याच्या ज्या मुख्य वैद्यकीय अधिकारी आहेत श्री कीर्ती फलटणकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तालुका पर्यवेक्षक, तालुका आरोग्य अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली इथे आपल्याला काम करायचं आहे.
बरं चौधरीजी, आपण भुसावळ शहर आणि आजूबाजूच्या ग्रामीण भागामध्ये चांगलं काम करणार आहात. तर या भुसावळ शहराला लागून विशेषतः ग्रामीण भाग आहे, तर आपण या नागरिकांना आपण वास्तुस्थितीमध्ये काय आवाहन करणार, काय सांगाल?
माझ्या अंतर्गतमध्ये तर भुसावळ शहरच आहे जवळजवळ. तर भुसावळ शहरातल्या नागरिकांना मी एक सांगू शकतो की बा आता येणारा जे पावसाळा किंवा पावसाळ्याचे दिवस आहे, साथी उद्भवणारे हा पिरियड असतो 4 महिन्याचा. या 4 महिन्यामध्ये आपण आपल्या कुटुंबाची व आपल्या परिसराची स्वच्छता किंवा आपल्या कुटुंबाची काळजी जी आपण घेऊ, त्या दृष्टीने आपल्याला त्या आजारांचे संसर्ग होणार नाही किंवा बाकीच्यांना त्या आजाराचा प्रादुर्भाव होणार नाही. अशा पद्धतीने आपण आपल्या घराच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छता किंवा आपल्या कुटुंबाच्या जे घर आहे त्या घरात देखील आपण पाण्याच्या बाबतीत, याच्या बाबतीत सर्व स्वच्छता जर आपण ठेवली आणि तशी काळजी जर घेतली आपण, तर आपल्याला त्या आजारापासून आपलं संरक्षण होऊ शकते. त्या त्या जोडीला आम्ही प्रशासनाच्या दृष्टीने आम्ही त्या बाबतीत अजून काळजी आम्ही घेणारच आहोत.
बरं, नगरपालिका ॲडमिनिस्ट्रेशनच्या संदर्भामध्ये आपण एक चांगल्या प्रकारे पदभार स्वीकारलेला आहे. या नगरपालिकेमध्ये आपण आरोग्य निरीक्षकपदी आपली वर्णी लागलेली आहे. तर एक चांगल्या प्रकारचं पदोन्नतीनुसार आपली वर्णी लागलेली आहे. तर याचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगाल थोडक्यात?
एक श्रेय म्हणजे आज आम्ही जी सेवा ज्येष्ठतेनुसारच आम्हाला ती हे मिळाली आहे. एक सेवा म्हणत असताना देखील एक आपल्या एक कुटुंबाची एक वारसा म्हणा किंवा आमच्या आईवडिलांची पुण्याई म्हणा, आज तो वारसा पुढे चालवायचा आहे आपल्याला एक समाजसेवेचा आणि एक आरोग्य सेवेचा एक वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे. त्याचं श्रेय एक माझे आई वडील म्हणा किंवा एक माझ्यासोबत मित्रपरिवार आणि गोमाताच्या मी स्वतः एक गोशाळा चालवतो किंवा मी सचिव आहे त्या संस्थेचा. 20 वर्षापासून माझी रावेरला गोशाळा आहे. त्या गोमाताच्या आशीर्वादाने किंवा भगवंताच्या आशीर्वादाने आपल्याला हे पद मिळालं असं मी त्यांना समर्पित करेन.
बरं, हा जो गोशाळा आहे, संस्था ही आपली वडिलोपार्जित आहे का आपण स्वतः केलेली?
नाही, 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 नाही. ती मी नोकरीला लागण्याच्या आधीपासूनची, मी शैक्षणिक अवस्थेत असतानापासूनची ती आहे. आमचा रावेरला एक ग्रुप आहे सारो याचा, त्या ग्रुपच्या अंतर्गतमध्ये आम्ही ती स्थापन केलेली आहे आणि ती चालवतो आहे. 20 वर्षापासून ती चालू आहे.
बरं, जवळपास 20 वर्ष आपल्याला हे सेवा करण्यासाठी झालेलं आहे. तर आपल्याला या कालखंडामध्ये काही म्हणजे अनुभवाची काही प्रचिती आली आहे का, काय सांगा?
गोसेवेचं खूप मोठं पुण्य आहे. आज संत लोक सांगतात किंवा भगवंताने आपल्याला याच्यात वाचायला तर देखील मिळते की आज 33 कोटी देवतांचा वास त्याच्यात आहे आणि त्याची सेवा किंवा तिला आपण जर सेवा केली तर आपल्याला 33 कोटी देवतांचं पुण्य केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होते. आणि मला तर त्या बाबतीमध्ये मी माझे एक अजून एक बेनिफिट सांगतो याचा आयुष्याचा की मी खूप कमी वयामध्ये नोकरीला लागलो.